नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता श्रावण महिना सुरू झाला आहे, असेच वेगवेगळे पदार्थ आपण बघत आहोत. तर तुम्ही कधी आप्पे खाल्ले आहेत का? हो, मी उपवासाच्या आप्प्यांबद्दलच बोलत आहे. तर चला लवकर शिकूया कसे बनवतात ते. नॉर्मली उपवासाला खिचडी बनवली जाते, पण खिचडी बनवण्यासाठी आधी खूप असं प्रिपरेशन करावं लागतं, म्हणजेच साबुदाणा भिजवावा लागतो. पण ही आपली अशी रेसिपी आहे ज्यामध्ये साबुदाणा भिजवायची गरज नाही आणि झटपट होणारी आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी साबुदाणा, एक वाटी वरई, ह्याला आपण भगर देखील म्हणतो, एक वाटी दही. हा आहे मध्यम आकाराचा किसून घेतलेला बटाटा, जो उकडवलेला नाही, कच्चाच घेतलाय. एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतले, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, दोन चमचे शेंगदाण्याचे कूट, जिरं इच्छुक असाल तर घाला, आणि चवीपुरते मीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण गॅस पेटवूया. पॅन तापला की त्यामध्ये आपण घालूया अर्धी वाटी साबुदाणा, त्याचसोबत आपण घालूया एक वाटी भगर. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे साबुदाणा आणि भगर जे आहे ना ते थोडंसं कुरकुरीत व्हायला हवं. तर हा आपला साबुदाणा पाच मिनिटं मंद आचेवर भाजून झाला आहे. यानंतर हे मिश्रण तुम्ही व्यवस्थित गार करून मिक्सरमध्ये वाटून घ्या. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन वाटूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बारीक वाटून झालेला आहे. हे बघा, हे रवाळच असतं टेक्स्चर याचं. यामध्ये आपण घालूया एक वाटी दही. दही घालून झालं की पुन्हा आपण वाटूया. हे बघा, हे आता घट्ट वाटतंय ना, तर थोडंसं आपण पाणी ऍड करूया. आता पुन्हा वाटून घेऊया. आता तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ कन्सिस्टन्सी झालेली आहे. बघा, आपल्याला असंच हवं आहे. हे बघा, ही अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे.
आता हे दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. तर तुम्ही बघू शकता आपण दहा मिनिटं हे असंच ठेवून दिलं होतं. आता बाकीचं साहित्य आपण यात घालूया. तर सगळ्यात आधी जाईल बटाट्याचा किस, मिरची, जिरं, शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे असं मिक्स करून झालंय. ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता हे आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण गॅस पेटवूया. हे आहे आप्पे पात्र. हे जरा व्यवस्थित तापू द्या. तर आता हे आप्पे पात्र तापून झालंय. आपण त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडूया. तुम्ही बघू शकता प्रत्येक पात्रामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे. बेसिकली आप्पे मिश्र डाळींचे बनवले जातात, रव्याचे बनवले जातात, पण आज आपण खास उपवासाचे आप्पे बनवत आहोत म्हणून साबुदाणा वापरलाय. कोणाला यामध्ये कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल, पण काय काय जण उपवासाच्या दिवशी कोथिंबीर खात नाहीत म्हणून नाही घातली. आता हे मिश्रण बघू शकता व्यवस्थित असं फुलून वर आलंय बघा. हे बघा, मस्त जाळीदार झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक एक करून सोडूया. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून हे ह्यामध्ये एक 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 करून सोडूया. तर अशा प्रकारे आपले आप्पे सोडून झालेले आहेत. ह्याला फक्त तीन मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे. तर तीन मिनिटं झाले आहेत. आपण आता उघडून बघूया. अरे वा, हे बघा, तुम्ही बघू शकता कसे फुलले आहेत ते. आता ह्यावरनं आपण थोडं थोडं तेल घालूया, जेणेकरून ते पुन्हा परतल्यावर खाली चिकटणार नाही. तेल घालून झालं की मग ते असे परतून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित असे परतून होत आहेत. हे असे सोनेरी रंगावर करून घ्यायचे. क्रिस्पी आणि आतून मऊ होतात हे आप्पे.
खायला पण अप्रतिम लागतात आणि पोट देखील भरतं, वाटणारच नाही उपवास आहे तुमचा. आता असे परतून झाले की थोडा वेळ शेकवायचे आणि मग काढायचे. तर आता असा खमंग वास यायला सुरुवात झाली आहे. आता कधी खाऊ आणि कधी नाही असं झालंय मला. तुम्ही सुद्धा हे करून बघा घरी नक्की आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. एक साईडला आपले आप्पे तर होत आहेत, पण हे आप्पे खाणार कशाबरोबर? चला त्यासाठी आपण एक चटणी बनवूया. ही चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर त्यासाठी लागेल आपल्याला अर्धी वाटी ओला नारळाचा चव, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, दोन चमचे दाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ. हे जिन्नस आधी आपण कोरडे वाटून घेऊया. तर आता आपण हे वाटून घेऊया. हे जरा घट्टसर वाटतंय तर आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी पाव वाटी इतपत पाणी घाला. चला तर आपली उपवासाची चटणी तयार आहे. तर आपली चटणी होईपर्यंत आपले आप्पे देखील झाले, तुम्ही बघू शकता. बघा, गॅस बंद करून घ्या. बघा किती छान झाले आहेत. रंग बघा, टेक्स्चर बघा, अगदी बाहेरून असे कुरकुरीत झालेत आणि आतून छान असे सॉफ्ट झालेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.